HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. पालकमंत्री दादाजी भुसेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सह राज्यपाल CP Radhakrishnan यांचे मानले आभार. उत्तर महाराष्ट्राला जल स्वयंपूर्ण करणाऱ्या नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांनी मंजुरी दिल्याने कसमादेसह खानदेशातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. हा प्रकल्प व्हावा यासाठी मंत्री दादाजी भुसे यांनी पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर बैठका घेत वरिष्ठ स्तरावर हा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केला होता. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंजुरी दिली आहे. नारपार योजनेमुळे उत्तर महाराष्ट्र आणि विशेषतः गिरणा खोरे हे सुजलाम सुफलाम होणार असून शेतकऱ्यांच्या संघर्षाला महायुती सरकारने न्याय दिला. आजपर्यंत अनेकांनी राजकारण केले, मात्र आपल्या सरकारने न्याय दिल्याचे प्रतिपादन मंत्री भुसे यांनी केले. या मंजुरीबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सह राज्यपाल CP Radhakrishnan यांचे पालकमंत्री दादा भुसे यांनी आभार मानले. राज्य सरकारने 7015 कोटीचा नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प मंजूर केल्याने आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव तर जळगावमधील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर या तालुक्यातील 49,516 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्राला या योजनेचा लाभ होईल. नाशिकमधील पेठ सुरगाणा या तालुक्यातील नारपार या पश्चिम वाहिनी नद्यांचे वाया जाणारे पाणी उपसा करून पूर्वेकडच्या कमी पाण्याच्या गिरणा खोऱ्यापर्यंत आणले जाणार आहे, ज्यामुळे या भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या दूर होतील. नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प आणि वैनगंगा नदी जोड प्रकल्प असे कित्येक प्रकल्प मविआ सरकारच्या काळात बंद पडले होते. ते आता महायुती सरकारने पूर्ण जोमाने पुन्हा सुरू केले आहेत. राज्यातील पाण्याचा तुटवडा असलेल्या नदी खोऱ्यापर्यंत मुबलक आणि जास्तीचे पाणी असलेल्या नद्यांमधून पाणी वळवण्याची संकल्पना 2014 साली श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना भाजप सरकारने मांडली होती. आज यालाच अनुसरून महाराष्ट्रातील सगळी शिवारे पाणीयुक्त करून राज्याला दुष्काळमुक्त करणे हे महायुती सरकारचे ध्येय आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.